जुळेवाडी खिंड स्पीड ब्रेक'मुक्त, S B N मराठीच्या बातमीची दखल, प्रवाशांना दिलासा. कोल्हापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावरील जुळेवाडी तालुका शाहूवाडी येथील जीवघेणे गतिरोधक अखेर हटवण्यात आलेले आहेत. S B N मराठीने वृत्त प्रसिद्ध करताच संबंधित विभागाने तात्काळ दखल घेत हे धोकादायक स्पीड ब्रेकर काढून टाकलेत. त्यामुळे प्रवासी वर्गात समाधानाचं वातावरण असून S B N मराठीवर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील जुळेवाडी खिंड वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत वर्दळीचे आहे. ब्रिटिशकालीन अरुंद पूल, संरक्षण कठड्यांचा अभाव, तीव्र वळणे, पुलाच्या दुतर्फा असणारी खोल दरी यामुळे या ठिकाणी अपघाताचे प्रमाण मोठे होते. वर्षभरात येथे अनेक गंभीर अपघात घडलेले, ज्यात अनेकांना जीव गमवावा लागला, काही काय लोकांना कायमचे अपंगत्व आले. या अपघातांवर नियंत्रण मिळवण्यासाठी संबंधित विभागाने पुलाच्या दोन्ही बाजूंना अवास्तव उंचीचे गतिरोधक बसवले होते. मात्र हे गतिरोधकच वाहन चालकांसाठी, विशेषतः दुचाकी स्वारकांसाठी मृत्यूचा सापळा बनले होते. अनेक दुचाकीस्वार या गतिरोधकांमुळे अपघातग्रस्त होऊन जखमी झाले होते, तर चारचाकी वाहने नियंत्रणाबाहेर जाण्याचे प्रकार वाढले होते. गतिरोधकांची उंची कमी करून त्यांना पांढरे पट्टे, झेब्रा क्रॉसिंग लावण्याची मागणी प्रवासी वर्गातून सातत्याने होत होती. S B N मराठीने या गंभीर समस्येकडे लक्ष वेधणारी बातमी प्रकाशित करताच प्रशासनाने याची तातडीनं दखल घेत बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर काही दिवसातच हे जीवघेणे गतिरोधक हटवण्यात आल्याने प्रवाशांची प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे आणि यामुळे जुळेवाडी खिंड आता स्पीड ब्रेक'मुक्त झाली असून या मार्गावरून प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. कोल्हापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावरील जुळेवाडी तालुका शाहूवाडी येथील जीवघेणे गतिरोधक अखेर अखेर हटवण्यात आलेले आहेत. S B N मराठीने वृत्त प्रसिद्ध करता संबंधित विभागाने तात्काळ दखल घेत हे धोकादायक स्पीड ब्रेकर काढून टाकलेले आहे. त्यामुळे प्रवासी वर्गात समाधानाचं वातावरण आहे. S B N मराठीवर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.